नमस्कार, मी दीपाली सोनकवडे, आपण पाहताय LS Marathi. घेऊयात काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा. मनोज जरांगे पाटील यांच्यावर आरोप करणाऱ्या अमोल खुणे यांनी अनेक खुलासे केलेत. माझ्या काही ऑडिओ क्लिप आहेत, त्या संदर्भात दादा गरुड यांच्याकडे मी मागणी केली होती, मात्र मला ती ऑडिओ क्लिप दिली गेली नाही. मी कुठेतरी मोठा होईल त्यामुळे त्यांनी ती ऑडिओ क्लिप मला दिली नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या मागे कोणताही समाज आता राहिला नसल्याने त्यांना गर्दी जमवण्यासाठी सप्ताह आणि लग्नांमध्ये जावं लागते. माझी आणि जरांगेंची नार्को टेस्ट करा, समाजाला लुबाडण्याचं आणि बदनाम करण्याचं काम जरांगे पाटील करतायत असा आरोप देखील अमोल खुणे यांनी केलाय. एपस्टाईन फाईलवरून आज पुण्यात युवक काँग्रेस चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. PM is compromised असे बॅनर हातात घेऊन युवक काँग्रेस ही रस्त्यावर उतरली होती. यावेळी आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली, तर पोलिसांकडूनही या आंदोलकांची धरपकड करण्यात आली. गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड उपविभागातील छत्तीसगड सीमेलगतच्या अबुजमाड जंगल परिसरात पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये भीषण चकमक झाली. या चकमकीत C60 पथकाचे जवान दीपक चिन्ना मडावी यांनी शौर्याने लढत वीरमरण पत्कारले. या कारवाईत पोलिसांनी 3 नक्षलवाद्यांना ठार केलं असून त्यांच्याकडून AK-47 आणि SLR rifle जप्त करण्यात आल्यात. दरम्यान शहीद जवान दीपक मडावी यांना गडचिरोली पोलीस मुख्यालयात शासकीय मानवंदना देण्यात आली आहे. त्यांच्या पार्थिवावर तिरंगा चढवून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी श्रद्धांजली वाहिली. मुंबईच्या रस्त्यांवर बिबट्याचा थरार पाहायला मिळालाय. मुलुंड येथील सरदार तारासिंग उद्यानाच्या परिसरामध्ये बिबट्याने कुत्र्याची शिकार केल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यामुळे रहिवासी भागांमध्ये बिबट्याच्या मुक्त वावरण्याने दहशतीचं वातावरण पसरले. शासनाच्या किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत शेतकऱ्यांकडून खरेदी केलेल्या धानाचे थकीत असलेले चुकारे पूर्णपणे त्वरित अदा करावेत, धान खरेदीची लिमिट वाढवावी आणि लाखांदूर तहसील कार्यालयाचं तातडीने लोकार्पण करावं यासह शेतकऱ्यांच्या संबंधित विविध मागण्यांसाठी लाखांदूर इथं शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. केंद्र सरकारच्या धोरणामुळे लाखो लोक मनरेगाच्या कामापासून वंचित आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील 3 लाख लोकांना याचा फटका बसलाय, अशी संतप्त प्रतिक्रिया काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे यांनी दिली आहे. भिवंडी महापौर पदासाठी भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे. सोशल मीडियावर अंतर्गत गटबाजी ही चव्हाट्यावर आली असून भाजपचे अनेक नगरसेवक अज्ञातस्थळी गेलेत. चंद्रपूर जिल्ह्यातील पर्यटन क्षेत्रासाठी आजचा दिवस हा ऐतिहासिक ठरलाय. जुनोना आणि कारवा सफारीला आता नवीन वेग मिळणार असून या सफारीची धुरा महिलांच्या हाती सोपवण्यात आली आहे. पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या तपास पथकानं केलेल्या धडाकेबाज कारवाईत एका विधी संघर्षित बालकाकडून 50,000चा गावठी बनावटीचा कट्टा हस्तगत करण्यात आलाय. तर या प्रकरणी 2 जणांविरुद्ध गुन्हाही दाखल करण्यात आलाय. तर या होत्या काही महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा LS Marathi.